श्रद्धा, धर्म आणि परंपरा यांचा अद्भुत संगम असलेल्या MahaKumbh ला सुरुवात झालेली आहे. जगातील सर्वात मोठ्या कुंभसाठी यंदा पंचेचाळीस कोटींहून अधिक भाविक संगम शहरात पोहोचण्याची शक्यता आहे. पवित्र त्रिवेणी संगमात स्नान करून करोडो भाविक मोक्षाची कामना करतील. हा कुंभ केवळ धर्म आणि श्रद्धेचा नाही तर देशाचा आर्थिक प्रगतीतही मोठी भूमिका बजावणार आहे, कारण जगभरातील अनेक मोठ्या कंपन्या या MahaKumbh मध्ये सहभागी झाल्या आहेत. ही झाली कुंभची आर्थिक बाजू, पण इथे विषय वेगळा आहे. तो म्हणजे कुंभमेळ्यादरम्यान शेअर मार्केटला घसरणीचे डोहाळे लागतात. हे ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल, पण हे आम्ही नाही तर गेल्या दोन दशकात म्हणजे वीस वर्षात आयोजित कुंभमेळे याची साक्ष देत आहेत. कुंभमेळ्यादरम्यान Sensex ची स्थिती खूपच वाईट असल्याचे दिसून आले आहे. पण हे असं का घडतंय? या मागची कारणं काय आहेत? कुंभमेळ्यादरम्यान गेल्या वीस वर्षात Sensex का घसरतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisapaniला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. कुंभमेळ्यादरम्यान भारतीय शेअर मार्केटमध्ये मनोरंजक घडामोडी घडत असतात. याचं उदाहरण सॅमको सिक्युरिटीजने दिलं आहे. सॅमको सिक्युरिटीजचे market perspective and research head Apurva Sheth यांनी गेल्या वीस वर्षांच्या मार्केटच्या रिटर्न्सचे विश्लेषण केले आहे. या विश्लेषणात कुंभमेळा सहा वेळा आयोजित करण्यात आला. या सहाही प्रसंगी कुंभमेळ्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत Sensex ने निगेटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत. जरा आपण कुंभमेळ्यादरम्यानची आकडेवारी पाहूयात, यावरून तुम्हाला अंदाज येईल. दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यात Sensex मध्ये सर्वात मोठी घसरण झालेली होती. जुलै दोन हजार पंधरा ते सप्टेंबर दोन हजार पंधरा दरम्यान बीएसई Sensex आठ पॉईंट तीन टक्क्यांनी आपटला होता. तर दुसरी सर्वात मोठी घसरण एप्रिल दोन हजार एकवीसच्या कुंभमेळ्यादरम्यान झाली होती. तेव्हा Sensex मध्ये चार पॉईंट दोन टक्के घसरण झाली होती. याशिवाय दोन हजार दहाच्या कुंभमेळ्यादरम्यान Sensex एक पॉईंट दोन टक्के घसरला होता, तर दोन हजार तेराच्या कुंभमेळ्यादरम्यान एक पॉईंट तीन टक्के घसरण झाली होती. तसेच एप्रिल दोन हजार सोळाच्या कुंभमेळ्यादरम्यान Sensex दोन पॉईंट चार टक्के घसरला होता. म्हणजे गेल्या वीस वर्षात कुंभमेळ्यादरम्यान Sensex नेहमी निगेटिव्ह रिटर्न दिलेला आहे. मात्र ही आकडेवारी पाहून इन्व्हेस्टर्सनी घाबरून जाण्याची गरज नाही, कारण खरा ट्विस्ट कुंभमेळ्यानंतर आहे. तो ट्विस्ट काय आहे हे ब्रोकरेज फर्मने सांगितलं आहे. सॅमको सिक्युरिटीजने सांगितलंय की जरी कुंभमेळ्यादरम्यान Sensex ची कामगिरी तितकी चांगली नसली तरी कुंभमेळा संपल्यानंतर शेअर मार्केटमध्ये तेजी दिसून येते. कुंभमेळा संपल्यानंतर सहा महिन्यानंतर Sensex ने सहा पैकी पाच वेळा पॉझिटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत. या दरम्यान Sensex ने ऍव्हरेज आठ टक्क्यांपर्यंत रिटर्न्स दिले आहेत. पण कुंभमेळ्यादरम्यान शेअर मार्केटमध्ये असं काय घडतं जेणेकरून मार्केटमध्ये घसरण होते? तर सॅमको सिक्युरिटीजचे असे मत आहे की शेअर मार्केटच्या या पॅटर्नची अनेक कारणे असू शकतात. जसे की या काळात अनेक दिवस लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होतात. काही गोष्टींचा वापर वाढतो तर अनेक गोष्टींचा वापर कमी होतो. अशी काही सेक्टर आहेत जिथे तात्पुरती वाढ होते तर अनेक सेक्टरमधील सेल कमी होतो. उदाहरणार्थ फूड, ट्रॅव्हल आणि हॉटेल बिझनेस वाढतो तर मोठ्या Investment सेक्टरमध्ये फायनान्शियल ऍक्टिव्हिटीज होत नाहीत किंवा कमी होतात. त्याचाच निगेटिव्ह परिणाम शेअर मार्केटवर होतो. हा तात्पुरता पॅटर्न कदाचित शेअर मार्केटच्या घसरणीला कारणीभूत असू शकतो, कारण या अनिश्चिततेमुळे रिस्क घेण्याची भीती इन्व्हेस्टर्सला असते. त्यामुळे या काळात ते Investment कमी करतात. यानंतर ब्रोकरेज फर्मने आपल्या एका नोटमध्ये म्हटलं आहे की जेव्हा शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी असते तेव्हा काही वेळा इन्व्हेस्टर्स अधिक आणि झटपट प्रॉफिट कमवण्यासाठी त्यांचे शेअर्स विकण्याची घाई करतात. या काळात इन्व्हेस्टर्सच्या हातून मोठ्या चुका होण्याची शक्यता जास्त असते, पण याचा परिणाम मार्केटवर होतो. शेअर मार्केटमध्ये करेक्शन किंवा घसरण होईपर्यंत या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत. हे जरी खरं असलं तरी सध्या प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यादरम्यान आणि त्यानंतर Sensex कशी कामगिरी करेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अमेरिकेचे राजकारण आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांसह फॉरेन इन्व्हेस्टर्सनी केलेल्या जोरदार विक्रीमुळे शेअर मार्केट सध्या घसरताना दिसत असले तरी कुंभमेळ्यानंतर Sensex किती रिटर्न देईल आणि त्यानंतरचा ट्रेंड कसा असेल हे पाहणेही महत्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, कुंभमेळ्यादरम्यान शेअर मार्केटमधील हा पॅटर्न खरोखरच विचार करण्यासारखा आहे. तुमच्यासाठी महत्वाची शिकवण अशी की मार्केटमधील चढ उतारांना घाबरू नका, लॉंग टर्म Investment वर लक्ष ठेवा आणि योग्य प्लॅन बनवा आणि मगच Investment करा. कुंभमेळ्यानंतर शेअर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह बदल होण्याची शक्यता अधिक असते, त्यामुळे घाई करून निर्णय घेणे टाळा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करायला आणि Paisapaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे या विषयावर काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Paisapani.